चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जीव घेतल्यानंतरही बालिकेवर अत्याचार, शिये प्रकरणातील संशयिताचा क्रूरपणा. दुसऱ्या दिवशी जाऊन मृतदेहाची पाहणी, संशयिताची पोलीस कोठडीत रवानगी. कोल्हापूर जिल्ह्यातील शिये, तालुका करवीर येथील शेतात नेऊन बालिकेवर लैंगिक अत्याचार आणि खून करणाऱ्या संशयितांनी दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली. ठार मारल्यानंतरही नराधमांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती तपासात समोर आली आहे. अटकेतील दोन्ही संशयितांची क्राईम हिस्ट्री जाणून घेण्यासाठी पोलिसांचे पथक लवकरच बिहारला जाणार आहे. दरम्यान दुसरा संशयित राहुल कुमार सिंग, वय 19, राहणार बिहार, याची पोलीस कोठडीत रवानगी झाली. पीडित बालिकेचा नातेवाईक दिनेश सहा आणि त्याचा साथीदार राहुल कुमार सिंग हे दोघे गेल्या काही दिवसापासून पीडित मुलीला मोबाईलवर अश्लील चित्रफीत दाखवत होते. ती या दोघांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दोघांनी तिला मारहाण केली. बुधवार दिनांक 21 दुपारी नारळ काढण्याच्या बहाण्याने संशयित आरोपी पीडित मुलीला घरातून घेऊन गेले. शेतात निर्जन ठिकाणी नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर गळा आवळून आणि लाथाबुक्क्या मारून तिला ठार मारले. किळसवाणा आणि चीड आणणारा प्रकार म्हणजे बालिका ठार झाल्यानंतरही तिच्यावर अत्याचार केले. घटनेनंतर घरी परतलेले दोघे संशयित रात्रपाळीच्या कामावर गेले. त्यानंतर सकाळी परत आल्यानंतर दोघांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली, अशी माहिती चौकशीत समोर आली. क्राईम हिस्ट्रीचा शोध सुरू. या गुन्ह्यातील दुसरा संशयित राहुल कुमार सिंग हा 15 दिवसापूर्वी शिये येथे आला. दिनेश सहा याचा तो मित्र आहे. गुन्ह्याची पद्धत पाहता या दोघांवर आणखी काही गुन्हे असण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जात आहे. दोघांची क्राईम हिस्ट्री शोधण्यासाठी पोलिसांचे एक पथक बिहारला रवाना होणार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.